चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. खावा शाबू खावा, पटापटा खाऊन टाका, खाऊन टाका सर्वांनी शाबू. सगळा खाऊन टाक पिले शाबू हा. चला पटपट पटपट सर्वांनी या. रेडी हो. कुठं तिकडे निघाली? चला, कोणी एक जण आलंय, त्यांनी पटकन कमेंट करा आणि पहिलं लाईक करून घ्या सर्वजण. कमेंट आणि लाईक करून घ्या पटपट सर्वांनी. चला बरं, पटपट सर्वांनी लाईक आणि कमेंट करा. जास्त उशीर आपल्याला लाईव्ह घ्यायचं नाही, का अर्धा तास. फक्त अर्धा तास आपल्याला लाईव्ह घ्यायच्यात. बघा, शिशीवर तीन जण आलेले आहेत. पटपट सर्वांनी लाईक करा. चला, पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा बरं. झाले बाबा गायब. पिल्या, ती म्हैस खाऊन टाकीन शाबू, आली का घे. चला, पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. लाईक कोणच करना गेलंय.
नमस्कार अनुताई, नमस्कार. नमस्कार नमस्कार अनुताई, स्वागत आहे आपलं लाईव्हवरती. पटकन आपण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब न करा नवीन असाल तर, आणि जुना असाल तर लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. माग सर आजी आली शेरडे घेऊन, तो तो शेळ्या घेऊन आजी आली. चला शिशीवर 8 जण आलेले इथं, कमेंट कोणच करणं गेले. व्हेरी गुड, धन्यवाद धन्यवाद. काय म्हणणार ना अनुताई, मराठीतून कमेंट करा आणि छान कमेंट करा बरं का. सर्वांनी छान कमेंट करा. हाय, नमस्कार नमस्कार तुम्हाला पण. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. मी मराठी कन्या, नमस्कार नमस्कार ताई तुम्हाला पण. लाईक करा. हॅलो, नमस्कार नमस्कार तुम्हाला. लाईक करा, लाईक करून जावा. मी शेतकरी कन्या का मी मराठी कन्या, लाईक करा आणि सर्वांनी मराठीतून कमेंट करा. मराठीतून कमेंट केल्या म्हणजे वाचायला बरं जाते. आपल्याला इंग्लिश जास्त फास्ट जमत नाही. पटपट सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. पटपट चला बरं, सर्वांनी लाईक करून घ्या. शिशीवर 5 जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. इकडून ये, इकडून तिकडे जा, जा तिकडे जा, त्या म्हशीला हाण जा, पळ पळ त्या म्हशीला हाण जा. असं हो इकडं हो, पाणी प्या जा, पी पाणी. नमस्कार नमस्कार. हो अक्का साहेब, 2 नंबर मतदान करून आलो बर का. बर बर दादा, धन्यवाद अनुज दादा.
मला उद्या मटण करायची रेसिपी सांगशील का ग बाई? सांगू सांगू. ताई नमस्कार. माझे बहीण छोटी ताई. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. जा तिकडे बस खाली आणि खा तिकडे जाऊन. ताई, 3 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई, जेवण झालं का? हां, झालं जेवण. ताई, कोठे शेतात आहात का ताई? हां, शेतात आहे, शेतात. शेतकरी म्हणल्यावर शेतातच. ताई, फेसबुक काय आपण करत नव्हतात, तुम्ही कसं काय केलं? काय केलं व्हिडिओ का? तसं शिकायचं ताई. यूट्यूबचे किती वेळेस पेमेंट आलं आहे ताई? नाही आलेलं अजून. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या बरं पटपट. लाईक आणि कमेंट करा सर्वजण. बारका दगड हाणावा लागतो र तू, मोठा दगड हाण, माझ्याकडेच येऊ दे, म्हणजे मला लागला पाहिजे. हाण तिकडे म्हशीला त्या बारक्या. चला, शिशीवर 7 जण आहेत, पटपट लाईक कमेंट करा सर्वजण. धरण खा, खाली बसून खा, खाली बस तिथं, बस खाली. बसा खाली खा. चला, शिशीवर 11 जण आहेत, पटपट लाईक कमेंट करा. लाईक कोणच करत नाही, कमेंट पण कोणच करत नाही. ताई, फेस आपण करत नव्हता, आता कसं काय केलं? हां, चालू केलं लाईव्ह चलाव म्हणून, असं तर चलना गेला म्हणून म्हणलं फेस डाऊन तर चालला तर चालला. दुपार झाली घरी घर काय दुपार बर बर, जाऊ जाऊ. आता कुणी म्हणू नका ताई फेस दाखवा म्हणून. हा, आता कुणी म्हणू नका ताई फेस दाखवा म्हणून. बघा, आता दावलाय तुम्हाला फेस. तू खाली बस पिल्या, तू तिकडे जा. तो का आजी आली, आजी आली, जा तू. आजीला हाक मार, मार आजीला हाक. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा बरं. लाईक कमेंट कोणच करणा गेले. बघून घ्या, चेहरा बघून घ्या, दावलाय आज. आता रोज दाखवणार आहे. पिल्या पिल्या लांब हो. रोजच आपला फेस लाईव्ह असणार आहे. अक्का साहेब, जिलेबी कशी काय झाली होती? एक नंबर झाली बघा जिलेबी. तुम्ही सांगितलं ना त्याच्यामध्ये पीठ पातळ झालंय, थोडं पीठ ही करा. ते थोडं पीठ टाकलं, मस्त झाली बघा. हाय का? चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा बरं. लाईक कमेंट कोणच करणा गेलंय. पटपट पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. अर्धा तासच फक्त आपला लाईव्ह घ्यायचा बरं का, जास्त उशीर घ्यायचा नाही. काम आहेत आपल्याला, रान वेचायला जायचंय. अशोक दादा नमस्कार नमस्कार. अक्का साहेब, अशी घ्यायची लाईव्ह मी आणि माळी दादा. मी काय मी आता अक्का साहेब अशीच घ्या लाईव्ह, मी आणि माळी दादा आहोत तुमच्या बरोबर. हो दादा घेते, पण काय झाले माहिती का, बाळ मोहरं आलं का लाईव्ह मध्ये लेकरं जमत नाही ते. मग त्यानं मांडीवर आला म्हणून असं लाईव्ह हे केलं, कॅमेरा फिरवला. फेसच लाईव्ह घ्यायचा आहे आता आपल्याला. आणि त्याचं टायमिंग सकाळी 10 वाजता एक घ्यायचा आणि संध्याकाळी 4 वाजता लाईव्ह घ्यायचा बघा. ही टायमिंग ठेवायचं आपल्याला. अगर 1 ते 1 वाजता एक दुपारी घ्यायची, नाही तर मग 4 वाजता एक घ्यायची बघा. त्याचं फिक्स टायमिंग करून टाकायचं आणि फेस लाईव्ह घ्यायचा. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा बरं. हाय, नमस्कार नमस्कार. ठीक आहे, घ्या कधी पण. हां, फिक्स टायमिंग केला का की मग लोक बरोबर येतात. चला शिष्यवर 12 जण आहेत, पट लाईक कमेंट करा. कुठं फिरवतो माझ्याकडं?
बस बस बस. झाडून काढ बरं तू खराट्यानं. जा बरं झाडून काढ जा बरं थोडं. आपल्या म्हशी बांधायच्यात आपल्याला मस्तपैकी झाडाखाली. चला सर्वांनी पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कधी आहे कशी काय ठीक आहे, कशी कधी पण घ्या. बर बर. बाळाचं नाव काय आहे? बाळाचं नाव शिवांश आहे. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. हां, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. भरपूर जण आहेत शिशीवर, 10 जण आहेत. पटपट लाईक कमेंट करा. बरं आजी आली तिकडे, जा बरं मामी. बघा ही आमची मोठी म्हैस आहे. ऊन ऊन चमकाय लागलंय त्यामुळे काय दिसना गेली. ही सगळ्यात छोटी. हे आमचं शेत, हे आमचं शेत म्हण पिल्या, हे आमचं शेत. हा तिकडे चल, चला आपल्याला जायचं फिरायला. चला आपण जाऊ वरी बाळूमामाच्या रानात. चला चला बाळूमामाच्या रानात चला. तिकडे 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 चला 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 चला. कार्तिकी एकादशी माऊलीची वारी आळंदी. खूप खूप शुभेच्छा ताई. 5 नंबर वर लाईक केले. बर बर. चल उठ उठ, चल उठ उठ उठ, चल चल तिकडे मोहर, चल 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 लवकर. रस्त्यानं चल रस्त्यानं. आमच्या ताई कोठे गेल्या? उठ उठ, चल चल चल. पडायला खाता पिता काय होतं काय माहिती. नीट चल की जरा सरळ. आहेत आहेत ताई पण आहेत. भरारी आकाशाकडे राम राम म्हटलं. राम राम तुम्हाला पण राम राम. हक मी इकडे चालले बघ. हे मी इकडे चालले. हक हक मी इकडे चालले. चल पट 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 चल लवकर. हक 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 इकडे चल, इकडे चल, इकडे मोर आपल्या बाजावर. तिकडे भुसका टाका कशाला गेला? चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा बरं. लाईक पण कोण कर नाही आणि कमेंट पण कोण कर नाही गेले.
कुठून आहात ताई? मी धाराशिवरून आहे, धाराशिवरून.